जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आहोत आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील संवाद दौऱ्याच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहिलं असेल तर आपण सध्या आहोत सिडको बस स्टँडच्या पुलावरती आणि आपण पाहिलं असेल तर मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकाच्या दिशेने या ठिकाणी निघालेले आहेत. आणि आपण पाहत असाल तर या सर्व रॅलीमध्ये फक्त आणि फक्त मराठा बांधव, मराठा भगिनी, शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी असेल, कॉलेजला जाणारे मराठा बांधव असतील, सर्वजण या ठिकाणी मोठ्या ताकदीनं या संवाद रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आपण पाहिलं असेल संपूर्ण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भगवामय झालेला आहे आणि मराठा बांधव लाखोच्या संख्येने या संवाद रॅलीमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि दादा छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेले आहेत. आपण जाताना जे मराठा बांधव आहेत त्या मराठा बांधवासोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सरकारला आज सायंकाळपर्यंत म्हणजे आजच्या दिवसाचा या ठिकाणी अल्टिमेटम होता. सरकारने आपल्याला मराठा बांधवांना म्हणजे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना शब्द दिला होता की आम्हाला 13 जुलै पर्यंतची या ठिकाणी तारीख द्या, आम्ही सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये योग्य तो विचार करू. त्या संदर्भात या ठिकाणी त्यांनी वेळ घेतला होता आणि आज ती मुदत या ठिकाणी संपत आहे. सरकारला आज संध्याकाळपर्यंत या ठिकाणी काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर मराठा समाजाचा हा रोष जो आहे, मराठा समाज तुम्ही पाहिला असेल लाखोच्या संख्येने या ठिकाणी रस्त्यावरती उतरलाय. याचा अर्थ मराठा समाजाच्या मनामध्ये असणारं दुःख, आरक्षणाप्रती असणारा या ठिकाणी जी तीव्र इच्छा या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यम म्हणजे या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. आणि आपण मराठा बांधवासोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. तर आमचे बंधू आहेत, काय नाव आहे बंधू तुमचं?
केदार काळे,
केदार काळे. कुठून आलात तुम्ही?
संभाजीनगर.
संभाजीनगर. मग इथं आज तुम्ही काय कॉलेजला आहात का जॉब करता?
जॉब करतोय.
जॉब करतात. मग आज सुट्टी आहे तुम्हाला का काय?
सुट्टी मारून आलो मी.
काय एवढी तुम्हाला का वाटलं की दादांच्या रॅलीमध्ये म्हणजे आपल्या संवाद दौऱ्यामध्ये
आरक्षण हे भविष्यासाठी आपल्याला गरजेचं आहे. आरक्षण आपल्याला पाहिजेच.
आपल्या हक्काचं आरक्षण आहे, नाही तर आपल्याला
आरक्षण ते आपल्याला ओबीसीतूनच पाहिजे.
म्हणजे मराठा समाजाला आपली जी मागणी आहे ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, त्या मागणीसाठी आपण इथे या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेलो, बरोबर आहेत ना?
हो, बरोबर.
निश्चितच आपण सर्वजण या ठिकाणी दादांना सपोर्ट करण्यासाठी सर्व मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. कोणी जॉब करणारे आहेत, कोणी कॉलेजमध्ये जाणार आहेत. तर निश्चितच बंधू काय नाव आहे तो? जय शिवराय.
माझं नाव सचिन देशमुख.
कुठून आहात तुम्ही?
संभाजीनगरचा.
काय करता तुम्ही?
माझा बिझनेस आहे.
बिझनेस आहे. तर मग आज बिझनेसला का सुट्टी दिली का तुम्ही?
सुट्टी दिलेली.
का बरं, म्हणजे काय कारण आहे दादांच्या?
एक दिवस समाजासाठी.
एक दिवस समाजासाठी. आणि समाजाचं नेतृत्व सध्या आपण कोणाकडे दिलेलं आहे?
जरांगे पाटलाकडे.
मनोज जरांगे पाटील मराठा संघर्ष योद्धा यांच्याकडे आपण नेतृत्व दिलेलं आहे आणि आपल्या नेतृत्व या ठिकाणी ते खंबीरपणे सांभाळतायत, म्हणूनच सर्व मराठा समाज लाखोच्या संख्येने या ठिकाणी एकत्र आलेला आहे. निश्चितच तर आपण शेवटपर्यंत या संवाद रॅलीमध्ये सहभागी राहणार आहेत का? धन्यवाद. आपण एकटेच आलात का फॅमिली सोबत आहात? खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी संपूर्ण कुटुंबासह या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. निश्चितच आमचे बंधू आहेत. बंधू काय नाव आहे तुमचं?
शिवाजी बाबासाहेब
कुठे राहता तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
बरं, तुम्ही या ठिकाणी कधी आज पहिल्यांदा या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी झालात का या अगोदर सुद्धा?
नाही, या अगोदर पण सहभागी झाले.
या अगोदर सुद्धा या ठिकाणी सहभागी झाला होता. निश्चितच दादांना सपोर्ट करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात, बरोबर आहे?
हा.
चला, आपण पुढे आपले मराठा बांधव आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. पुन्हा एकदा आपण दादांचा बघूयात, दादांच्या पाठीमागे मराठा बांधव मोठ्या संख्येने कसे उपस्थित आहेत. तर आपण पाहत असाल तर खालच्या पामी पुलाच्या खालच्या बाजूला जेव्हा दादा जाताना दिसत आहेत तर आपण मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या जयघोषामध्ये मराठा बांधव करत आहेत. एक मिनिट इकडे हे करा. आता एक मिनिट, आपण काय नाव आहे तुमचं?
जयश्री वाघ.
कुठून आलेला आहात तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगर मधूनच आलेले.
छत्रपती संभाजीनगर मधूनच आलेला आहात. तर मग तुम्ही आज म्हणजे कुटुंबासहित पूर्ण फॅमिली सोबत आलेला आहात?
हो, पूर्ण कुटुंब विथ फॅमिली आमचे सगळे सगळे आलेले आहेत. आजूबाजूचे सगळे टोटल आमचा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे.
आता छत्रपती म्हणजे आता आपण आहोत सिडको बस स्टँडला I think, इथून तुम्हाला क्रांती चौकापर्यंत पायी जायचं, तर तुमची तयारी आहे का?
हो, आमची सगळ्यांची, माझ्या लहान मुलगा तर सकाळपासून इथेच आहे. सकाळपासून आमची तयारी आहे. आम्हाला तरी एकदाच क्रांती चौकात जायचं म्हणजे जायचंच आहे.
असं ठरवलंय तुम्ही. आणि तुम्ही गृहिणी आहात का तुम्ही जॉब वगैरे करता?
नाही, मी जॉब करते.
मग आज सुट्टी आहे का मुद्दा म्हणून सुट्टी घेतली आहे तुम्ही?
नाही, आज होती शाळा, शाळा करून आले 12:30च्या नंतर इकडे आले.
म्हणजे तुम्ही शिक्षिका आहात?
हो, मी शिक्षिका आहे.
खूप छान वाटलं की आपण मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये या ठिकाणी सहभागी झाला. दीदी, काय नाव आहे तुझं?
हर्षदा किशोर दांडेकर.
हर्षदा दांडेकर.
किशोर दांडेकर.
तू कधी तू कोणत्या वर्गात शिकतेस?
मी 11वीला आहे आता.
11वीला. काय सायन्स, आर्ट?
सायन्स.
सायन्स. तुला आता अभ्यास असेल, तुला क्लास वगैरे नव्हता का आज?
होता, पण सुट्टी मारली मी आज.
सुट्टी मारली कशासाठी? रॅलीसाठी. दादांना सपोर्ट करण्यासाठी आली आहेस का तू?
हो हो.
निश्चितच. तुला काय वाटतं, आता सरकारला आपण आजच्या दिवसाचा अल्टिमेटम या ठिकाणी दिला होता, तर आज सरकार निर्णय घेणं सरकारला गरजेचं आहे. जर सरकारने निर्णय नाही घेतला तर दादा जो निर्णय घेतील तो निर्णय तुला मान्य असेल का?
हो.
तू कोणासोबत आलेली आहेस? आईसोबत. आईसोबत आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. ताई, आपण पाहत असाल की तुमची मुलगी सुद्धा या आरक्षणाच्या लढ्यामध्ये या ठिकाणी सहभागी झालेली आहे. आपण पाहिलं असेल तर माता भगिनी कधी या ठिकाणी अशा प्रकारच्या लढ्यामध्ये सहभागी होत नव्हत्या, परंतु या ठिकाणी आता गरज पडली म्हणून आपण सर्वजण या लढ्यामध्ये या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. तर तुम्ही मुलीला घेऊन या ठिकाणी लढ्यामध्ये सहभागी झालेला आहात.
हो.
तुमचे मिस्टर सुद्धा आलेले आहेत का लढ्यामध्ये?
हो.
खूप खूप धन्यवाद. छान वाटलं. काय वाटलं, दादाकडे जर आपलं नेतृत्व आहे तर दादांनी जर आपलं नेतृत्व केलं, म्हणजे आता करत आहेत आणि यापुढेही करणार आहेत, तर आपल्याला आरक्षण भेटेल का? कसं काय, तुम्हाला काय वाटतं?
भेटायलाच पाहिजे आपल्याला आरक्षण.
100% दादासारखं जर या ठिकाणी प्रामाणिक नेतृत्व या ठिकाणी मराठा समाजाला जर लाभला असेल तर निश्चितच या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि मराठा बांधव आपण पाहिला असेल लाखोच्या संख्येने या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. निश्चितच आपण इतर मराठा बांधवासोबत सुद्धा बोलणार आहोत. तुर्तास थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.